अल्पवयीन विद्यार्थिनींच्या विनयभंग प्रकरणी त्या नराधम शिक्षकाला बडतर्फ करावे, ग्रामस्थांकडून मागणी. सांगलीच्या kavathemahankal तालुक्यातील देशिंग येथील एका शाळेमध्ये आपल्या मुलीसमान असणाऱ्या तीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याप्रकरणी त्या शाळेतील शिक्षक भरत विश्वनाथ कांबळे, वय वर्षे अठ्ठेचाळीस, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज याच्या विरोधात kavathemahankal पोलिसात पालकांनी गुन्हा दाखल केला असून त्या नराधम शिक्षकाला सेवेतून कायमचे बडतर्फ करा या मागणीसाठी दहा सप्टेंबर रोजी देशिंग गाव व येथील सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. या घटनेतील पीडित विद्यार्थिनींनी शिक्षक अश्लील वर्तन करीत असल्याबाबत पालकांना सांगितल्यावर पालकांनी त्या शिक्षकावर लक्ष ठेवले होते. तेव्हा भरत कांबळे हा वर्गात शिकवत असताना मुलींबरोबर अश्लील प्रकार करीत असल्याचे दिसून आले. त्याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रशासनाने त्याला निलंबित केले आहे. तर देशिंग येथील ग्रामस्थांनी त्याला निलंबित न करता त्याला सेवेतून कायमचे बडतर्फ करावे अशी मागणी केली आहे.